तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालयातील लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदासाठी अतिशय संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या सर्व पदासाठी अतिशय संभाव्य असणारे 440 पेजेसचे मी PDF तयार केलेले आहे. ते PDF सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. PDFला घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर 149चं पेमेंट करायचं आहे आणि केल्याच्या नंतर आपण व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे आणि आपल्याला ते जे ई बुक आहे, PDF आहे 440 पेजेसचं, लगेच आपल्याला ईमेल ॲड्रेसवर दिले जाईल. तर सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सुरू करण्यापूर्वी सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. चला, सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात तब्बल 4 राज्ये येतात? 4 राज्य अधिकार क्षेत्र असणारे उच्च न्यायालय कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये मिझोरम, नागालँड, अरुणाचल प्रदेश आणि आसाम हे 4 राज्ये येत असतात. पुढचा प्रश्न पाहूया. वरसगाव धरण या धरणाच्या जलाशयाचे नाव खालीलपैकी काय आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. वरसगाव धरण या धरणाच्या जलाशयाचे नाव. तर विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. वीरबाजी असे वरसगाव धरण या धरणाच्या जलाशयाचे नाव आहे. बार्तमी सदनची स्थापना खालीलपैकी कोणत्या महिलेने केलेली होती ते विचारलेलं आहे. या ठिकाणी संस्था आहे बार्तमी सदनची स्थापना. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. पंडिता रमाबाई यांनी बार्तमी सदनची स्थापना केलेली होती. ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य मिळवणे हे खालीलपैकी कोणत्या पक्षाचे मुख्य ध्येय होते विचारलेलं आहे. ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य मिळवणे. तर विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. स्वराज्य पक्षाचे जे आहे ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य मिळवणे हे मुख्य ध्येय होते. या ठिकाणी होमोसेपियन असे मानवाचे खालीलपैकी कोणते नाव आहे ते विचारलेलं आहे. होमोसेपियन असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. मानवाचे शास्त्रीय नाव म्हणजे होमोसेपियन ठेवण्यात आलेले आहे. कुकडी, पवना, नीरा खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत ते विचारलेलं आहे. नद्या आहेत कुकडी, पवना, नीरा ह्या सर्व. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. कृष्णा नदीच्या उपनद्या म्हणजेच कुकडी, पवना आणि नीरा आहेत. रोजगार हमी योजना कोणत्या तत्वावर काम करते विचारलेलं आहे. कोणती योजना? तर रोजगार हमी ही योजना. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. मागेल त्याला काम या तत्वावर रोजगार हमी योजना ही कार्य करत असते. रोजगार हमी योजनेमध्ये किती किलोमीटरच्या आत काम देणे मतलब म्हणजे देत असतात ते विचारलेलं आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत किती किलोमीटरच्या दायऱ्यामध्ये काम मिळते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. 8 किलोमीटरच्या आतमध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत आपल्याला काम दिले जात असते.
अमृत तलावाकाठी भारतातील कोणते धार्मिक स्थळ स्थित झालेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तलावाचं नाव आहे अमृत तलाव. या तलावाकाठी ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, सुवर्ण मंदिर अमृत तलावाकाठी स्थित आहे. या ठिकाणी गळ्याचा जो कॅन्सर असतो खालीलपैकी कोणत्या कारणास्तव मुख्यत्वे होतो ते विचारलेला आहे. गळ्याचा कॅन्सर किंवा कर्करोग. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. दारू, गुटखा, तंबाखू या सर्व सेवनामुळे गळ्याचा कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. रक्तदान केल्याने व्यक्तीला पुढीलपैकी कोणता त्रास होऊ शकतो विचारलेलं आहे. रक्तदान केलेल्या व्यक्तीला ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, चक्कर येणे हा जो त्रास आहे रक्तदान केल्याच्या नंतर उद्भवू शकत असतो. भारतरत्न प्राप्त करणारे सर्वात वृद्ध व्यक्ती कोण होते ते विचारलेलं आहे. वृद्ध व्यक्ती जे की भारतरत्न प्राप्त केलेले आहेत. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, धोंडो केशव कर्वे हे सर्वात वृद्ध व्यक्ती आहेत ज्यांनी भारतरत्न प्राप्त केलेला होता. रेशीम किड्याचा समावेश खालीलपैकी कोणत्या संघात होतो विचारलेलं आहे. कोणत्या रेशीम किड्यांचा जो समावेश आहे कोणत्या संघात होतो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, आर्थ्रोपोडा संघामध्ये रेशीम किड्याचा समावेश होत असतो. इलेक्ट्रॉनिक स्विच बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारचे प्लॅस्टिक यूजमध्ये घेतले जात असते? इलेक्ट्रिक स्विच बनवण्यासाठी कोणते प्लॅस्टिक वापरले जाते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, बेकेलाइट नावाचे प्लॅस्टिक इलेक्ट्रिक स्विच बनवण्यासाठी उपयोगात आणले जात असते. भारतामध्ये प्रदूषित नद्यांची जी संख्या आहे सर्वात जास्त कोणत्या राज्यात येते? प्रदूषित नद्यांची संख्या विचारलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त प्रदूषित नद्यांची संख्या स्थित आहे. मरणोत्तर भारतरत्न प्राप्त करणारी व्यक्ती खालीलपैकी कोणती आहे ते विचारलेलं आहे. अशा व्यक्ती ज्यांना मरणोत्तर भारतरत्न प्राप्त झालेला आहे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे, लालबहादूर शास्त्री, राजीव गांधी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना जे आहे मरणोत्तर भारतरत्न प्राप्त झालेला आहे. मरणोत्तर सर्वप्रथम कोणत्या व्यक्तीस भारतरत्न मिळालेला आहे ते विचारलेलं आहे. आता सर्वप्रथम कोणत्या व्यक्तीस ज्यांच्या निधनानंतर त्यांना प्राप्त झालेला आहे भारतरत्न, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, लालबहादूर शास्त्री यांना जो आहे मरणोत्तर सर्वप्रथम भारतरत्न देण्यात आलेला होता. अपचन आजारावर खालीलपैकी कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. आजार आहे अपचन या आजारावर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, अपचन आजारावर लिंबू तसेच खाण्याचा सोडा ह्या महत्त्वाच्या बाबी आहेत.
ग्रामपंचायतीचे वार्ड निश्चित करण्याचा जो अधिकार असतो कोणाकडे असतो ते विचारलेलं आहे. ग्रामपंचायतीचे वार्ड निश्चित करण्याचा अधिकार ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, जिल्हाधिकारी यांच्याकडे ग्रामपंचायतीचे वार्ड निश्चित करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. मानवाच्या प्रत्येक जबड्यामध्ये दातांची संख्या किती असते ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रत्येक जबड्यात किती दातांची संख्या असते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, प्रत्येक जबड्यामध्ये 16 एवढी दातांची संख्या असते. वायुकोश हा खालीलपैकी कोणत्या अवयवाचा एक प्रमुख घटक असतो किंवा आहे विचारलेलं आहे. वायुकोश हा तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. फुफ्फुस या अवयवाचा प्रमुख घटक म्हणजे वायुकोश असते, कारण फुफ्फुस जे आहे संपूर्णपणे वायुकोशाने बनलेले असते. पुढचा प्रश्न पाहूया. मुंबई या जिल्ह्याला एकूण किती तलावाद्वारे पाणी पुरवठा केला जातो ते विचारलेलं आहे. किती संख्या आहे तलावाची ज्या तलावाने मुंबईला पाणी पुरवठा केला जात असतो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. एकूण 7 तलावाद्वारे मुंबईला पाणी पुरवठा केला जात असतो. चतुर्सूत्री कार्यक्रम जनतेपुढे कोणत्या व्यक्तींनी मांडला होता विचारलेलं आहे. चतुर्सूत्री हा प्रसिद्ध कार्यक्रम, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. लोकमान्य टिळक यांनी चतुर्सूत्री हा कार्यक्रम जनतेपुढे आणला होता. मालगुजारी तलाव महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते मालगुजारी तलाव कोणत्या जिल्ह्यात येतात? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये मालगुजारी तलाव आपल्याला पाहावयास मिळतात. तिसऱ्या गोलमेज परिषदेला खालीलपैकी कोणाचे प्रतिनिधी हजर नव्हते विचारलेलं आहे. कितव्या? तिसऱ्या गोलमेज परिषदेला हजर नसलेले प्रतिनिधी कोणाचे होते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे जे प्रतिनिधी आहेत तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये हजर नव्हते. संसदेमध्ये मातृभाषेतून बोलण्याची परवानगी कोण देऊ शकते ते आपल्याला विचारलेलं आहे. मातृभाषेतून बोलण्याची परवानगी संसदेमध्ये कोण देऊ शकते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 3, म्हणजेच लोकसभेचा सभापती जो आहे संसदेमध्ये मातृभाषेतून बोलण्याची परवानगी देत असतो. बेंडूक व उंदीर या दोन प्राण्यांचा जो समावेश आहे कोणत्या प्राणीवर्गात होतो विचारलेलं आहे. बेडूक तसेच उंदीर या दोघांचा समावेश ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. या दोघांचा म्हणजेच बेडूक तसेच उंदराचा जो समावेश आहे द्विपार्श्व सममित या संघात होत असतो. कोणते जीवनसत्व जखम बरे करण्यास मदत करणारे आहे ते विचारलेलं आहे. जखम बरे करण्यास मदत करणारे जीवनसत्व ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. जीवनसत्व सी जखम बरे करण्यास मदत करत असते. तर पुढचा प्रश्न पाहूया या ठिकाणी काय आहे. अणुभट्टीमध्ये इंधन म्हणून खालीलपैकी कशाचा वापर केला जात असतो? कशा? तर अणुभट्टीमध्ये इंधन म्हणून, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 3, युरेनियमचा जो वापर आहे अणुभट्टीमध्ये इंधन म्हणून केला जात असतो.
महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक वाहन चालवण्यासाठी वय किती लागते ते विचारलेलं आहे. कोणते वाहन? तर व्यावसायिक वाहन चालवण्यासाठी किती वय लागते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. कमीत कमी 20 वर्षे पूर्ण झालेली असावे लागते महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक वाहन चालवण्यासाठी. गोलपिठा हा काव्यसंग्रह, कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा आहे ते आपल्याला विचारलेला आहे. गोलपिठा नावाचा कविता संग्रह, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. नामदेव ढसाळ यांचा गोलपिठा हा कविता संग्रह आहे. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राज्यपाल कोणाकडे करतो ते आपल्याला विचारलेलं आहे. आणीबाणीचा प्रकार आहे राज्य आणीबाणी घोषित करण्यासाठी शिफारस राज्यपाल कोणाकडे करतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. राष्ट्रपती यांच्याकडे राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राज्यपाल करत असतो. AU ही खालीलपैकी कोणत्या पदार्थाची रासायनिक संज्ञा आहे? कोणती? तर AU ही कोणाची आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. सोन्याची जी आहे रासायनिक संज्ञा म्हणजेच AU आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील सर्वात पहिले नोबेल विजेते कोणते व्यक्ती ठरलेले आहेत किंवा होते ते विचारलेलं आहे. नोबेल विजेते सर्वात पहिल्या क्रमांकाचे, तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 4 योग्य आहे. रवींद्रनाथ टागोर हे भारतातील पहिले नोबेल विजेते ठरलेले आहेत. महिको ही खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील प्रसिद्ध संस्था आहे ते विचारलेलं आहे. कोणती? तर महिको नावाची ही प्रसिद्ध संस्था. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. कृषी क्षेत्रातील महिको ही एक संस्था आहे. संविधानानुसार खालीलपैकी कोणता एक मूलभूत हक्क नाही असं विचारलेलं आहे. मूलभूत हक्क नसलेला पर्याय कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. संपत्तीचा जो हक्क असतो तो मूलभूत हक्कातून वगळण्यात आलेला आहे. पाचगणीचे पठार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे ते विचारलेलं आहे. पठाराचा प्रकार आहे पाचगणीचे पठार. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणीचे पठार आपल्याला पाहावयास मिळते. महिको ही कृषी संस्था महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. महिको ही कृषी संस्था कोणत्या जिल्ह्यात येते? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे. जालनामध्ये महिको ही कृषी संस्था स्थित आहे. कोणत्या किरणांचा वेग प्रकाशाच्या वेगा इतकाच असतो ते विचारलेलं आहे. असे कोणते किरण आहे ज्याचा वेग प्रकाशाच्या वेगा एवढा असतो? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. गॅमा किरणाचा वेग प्रकाशाच्या वेगा एवढाच असतो. राष्ट्रपतींच्या निवडणुकीत कोणत्या गृहाचे सदस्य जे आहे भाग घेत नाहीत ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती यांच्या निवडणुकीमध्ये भाग न घेणारे सभागृहात कोणत्या सभागृहातले सदस्य असतात? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. विधान परिषदेतील सदस्य जे आहे राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये भाग घेत नसतात.
निवडणूक आयुक्त आपला राजीनामा कोणत्या व्यक्तीकडे देतो ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत निवडणूक आयुक्त आपला राजीनामा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 4 म्हणजेच राज्यपाल हा जो या व्यक्तीकडे निवडणूक आयुक्त आपला राजीनामा देत असतो. खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये रोगामध्ये अँटीबॉडीज 4 पटीने वाढतात ते विचारलेलं आहे. 4 पटीने कोणत्या रोगामध्ये अँटीबॉडीज वाढतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. गोवर या रोगामध्ये 4 पटीने जास्त अँटीबॉडीज शरीरामध्ये वाढत असतात. जसलोक रिसर्च सेंटर खालीलपैकी कोणत्या शहरात येते विचारलेलं आहे. रिसर्च सेंटरचं नाव आहे जसलोक, कोणत्या शहरात आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य आहे. मुंबई या शहरामध्ये जसलोक रिसर्च सेंटर स्थित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते घटनेतील सर्वात महत्त्वाचे कलम कोणते आहे विचारलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. कलम 32 जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते सर्वात महत्त्वाचे आहे. राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये एकूण किती उद्देश सांगण्यात आलेली आहे? उद्देशपत्रिकेमध्ये एकूण किती उद्देशाचा उल्लेख झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. एकूण 4 उद्देशाचा उपयोग वापर जो किंवा जे आहे उद्देश सांगण्यात आलेली आहे उद्देशपत्रिकेमध्ये. खालीलपैकी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ स्थित आहे ते विचारलेलं आहे. कृषी विद्यापीठ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. अकोला, रत्नागिरी, अहमदनगर या सर्वच जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ आपल्याला पाहावयास मिळते. राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असते विचारलेलं आहे. सभागृह कोणते? तर राज्यसभा या सभागृहाचे सदस्य होण्यासाठी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा 30 एवढी ठेवण्यात आलेली आहे. जगामध्ये सर्वात कमी असलेला रक्तगट कोणता? जो की सर्वात कमी रक्तगट लोकांमध्ये असतो. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. AB हा रक्तगट जगामध्ये सर्वात कमी लोकांमध्ये आढळत असतो. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडली आहे. सोडण्यापूर्वी एक लाईक कृपया करून करायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. 440 पेजेसचे जे PDF आपल्याला जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल तसेच शिपाई पदासाठी बनवलेले आहे ते सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. कशा प्रकारे घ्यायचं आहे याच सुपर क्लासच्या सुरुवातीला मी आपल्याला सांगितलेलं आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो इकडे मॅ स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लास.